बाबा कादरी मशीद पंजाब तालीम परिसरात रविवारी झालेल्या दगडफेक प्रकरणात पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे आणखीन चौघांची ओळख पटवली आहे. मौलाली चौधरी वय वर्ष एकोणतीस, अझरुद्दीन रफिक चौधरी वय वर्ष एकतीस, अरबाज मोहम्मद युसुफ पट्टेवाले वय वर्ष अठरा, बशीर शफीउल्ला शेख वय वर्ष तेवीस यांना ताब्यात घेतले. रविवारी झालेल्या दगडफेकीनंतर या परिसरात शांतता असून जनजीवन सुरळीत सुरू आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर पंजाब तालीम परिसरात आणि बाबा कादरी मशीद परिसरात चोवीस तास शीघ्र प्रतिसाद दलाचे जवान तैनात करण्यात आले आहे. या प्रकरणी नवाब शेख, अशफाक शेख, शक्कर पूर्ण नाव माहीत नाही, शानू जब्बार व इतर वीस अनोळखीवर गुन्हा दाखल झाला आहे. इतर आरोपींचा सीसीटीव्ही आणि माहितीदारांकडून शोध सुरू आहे. दरम्यान या परिसरात भंगार दुकानदार समद उर्फ अल्लू मक्तुम शेख यांनी अतिक्रमण करत भंगार दुकान टाकले होते. यातून वाहनधारकांना रस्ता न मिळाल्याने काही वेळा येथील नागरिकांचे त्यांच्यासोबत खटके उडत होते, अशी माहिती तेथील नागरिकांनी दिली. फौजदार चौडी पोलिसांनी महापालिकेच्या आयुक्तांना पत्र दिले होते. त्या अनुषंगाने तेथील भंगार दुकान हे मंगळवारी महापालिकेने हटवले. या घटनेत एका गटाकडून फिर्याद दाखल करण्यात आली आहे, तर दुसऱ्या गटातील काही सदस्य जखमी झाले आहेत. त्यांच्याकडूनही तक्रार नोंदवण्यात येण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.